कोणतीही व्यक्ती या जगामध्ये तुमची मित्र किंवा शत्रू बनून आलेली नसते. तुमचं वागणं आणि तुमचे शब्दच लोकांना तुमचा मित्र किंवा शत्रू बनवत असतात. खूप स्ट्रॉंग असतात असे लोक जे स्वतः नाराज असताना सुद्धा स्वतः स्वतःला समजून घेतात. तर्क करणे ही मनाची कल्पना असते आणि अनुभव हा आयुष्याचा एक महत्त्वपूर्ण धडा असतो. खरं तर दुःख आपल्या आयुष्यामध्ये एवढ्यासाठीच येतात की आपल्याला आयुष्यात सुखाचे महत्त्व समजावे. प्रत्येक दुःख हा एक धडा देत असतो आणि हा धडा माणसाला बदलून टाकतो. लोकांकडून जास्त अपेक्षा कधीही करू नका. मी तर म्हणते अपेक्षा करूच नका, नाहीतर नेहमी दुःखीच राहाल आणि इतरांना त्याचा काही फरकसुद्धा पडत नाही. तुमचा विश्वास डोंगराला सुद्धा हरवू शकतो आणि तुमचा संशय नात्यांमध्ये डोंगरसुद्धा उभा करू शकतो, हे लक्षात घ्या. तुम्ही कधीही असा विचार करू नका की तुम्ही एकटेच आहात, तर असा विचार करा की तुम्ही एकटेच पुरेसे आहात परिस्थितीला सामोरे जायला, आणि मग बघा तुम्हाला कधीच कोणीही एकटे पाडू शकणार नाही. कोणासाठीही तुमचे शब्द वाया घालवू नका. फक्त शांत राहून पाहत राहा तुम्हाला कोण समजून घेतो. एक वेळ अशीही येते जेव्हा माणूस दुःख सहन करणे सुद्धा शिकतो. कुणावर प्रेम करणं हे चुकीचं नसतं, पण समोरच्याला धोका देऊन सोडून देणे हे मात्र चुकीचे असते. जो माणूस नेहमी शांत राहतो तो त्याच्या शांतपणामध्ये सुद्धा खूप काही सांगून जात असतो. चांगली लोकं ही नेहमी आनंद देऊन जातात आणि वाईट लोकं नेहमी एक अनुभव देऊन जातात. तुमचं दुःख फक्त त्याच व्यक्तीला सांगा ज्याची तुमचं दुःख समजून घेण्याची पात्रता आहे. स्वतःच्या मनाची इतकी खोटी पण समजूत करून नका घेऊ, कारण कोणीही माणूस इतका पण बिझी नसतो की त्याला तुमच्यासाठी वेळच मिळत नाही. आयुष्यामध्ये असा ॲटिट्यूड बनवा की जो जसा आहे त्याला त्याच भाषेमध्ये समजवत जा. दुसऱ्यांनी तुमच्याबद्दल केलेल्या विचारापेक्षा खूप जास्त प्रगती करा, हीच खरी तुमची सफलता आहे. मनाला झालेले दुःख शरीराला झालेल्या दुःखापेक्षा खूप जास्त त्रासदायक असते आणि त्रास देते. त्यामुळे नेहमी मन प्रसन्न ठेवा. या जगामध्ये जगायचं असेल तर तुम्हीसुद्धा थोडं मतलबी बनायला शिका, कारण इथे धोका मिळायला वेळ लागत नाही. नातं तर तेच टिकून राहतं ज्यामध्ये दोघेही एकमेकांना गमवायला घाबरतात.
चुकीच्या दिशेने पळण्यापेक्षा चांगलं तर हे आहे की बरोबर रस्त्यावर आरामात चाला. बदललेली वेळ आणि बदललेली लोक कधीच कोणाची होऊ शकत नाही. मित्र असे शोधा की ते परिस्थिती बदलणारे असतील, परिस्थितीनुसार बदलणारे नकोत. अडचणीचे गुलाम बनणारे कधीच स्वतःचे भाग्य बदलू शकत नाही. असे सुंदर, नवीन आणि पॉझिटिव्ह विचार ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.